मित्रांनो, तुम्हाला जर कोकणामध्ये प्रॉपर जर चिराचं बांधकाम करायचं असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ खूप युजफुल होणार आहे. म्हणजे तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये कळणार आहे की आपण कसं बांधकाम केलं आहे आणि बांधकाम करण्याची व्यवस्थित पद्धत तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल की कसं आपण बांधकाम केलं आहे, कशी त्याची मांडणी आहे आणि कसं पुढे आपण प्रोसेस करतोय. लेंटर लेवल किंवा लोड बेरिंगच्या नंतर जे बांधकाम करण्याची जी पद्धत आहे तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये व्यवस्थित मी सांगणार आहे आणि दाखवणार आहे की आपण हे कसं बांधकाम केलं आहे आणि कसं नाही. आणि थप्पी बांधकाम आहे त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्हाला सगळं टाईम टू टाईम कळेल आणि व्यवस्थित दिसेल की कसं आपण हे बांधकाम केले. थप्पी बांधकाम, लोड बेरिंग, हाफ विंडो लेंटर कशाला म्हणतात किंवा प्रॉपर लोड बेरिंग कशाला म्हणतात, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं कळणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपलं जे कारूळचं काम आहे ते लेंटर लेवलच्या वरती आपण बांधकाम करायला सुरुवात केलेली आहे. तर मी तुम्हाला आज मी दाखवणार आहे की किती आपण बांधकाम केलं आणि कसं आपलं बांधकाम चाललेलं आहे लेंटरच्या वरती. तर आता ऊन पण पडतोय, म्हणजे पाऊस मध्ये कधीतरी येतो, सरीवर येतो जातो, त्याच्यामुळे ऊन पण मध्ये मध्ये खूप पडतोय. आणि तुम्हाला दाखवतो इकडे काम कसं चाललेलं आहे आपलं. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता की आपलं बांधकाम आहे ते लेंटर लेवलला आलं होतं आणि त्याच्यानंतर आपण वरती आता पुढे बांधकाम करायला सुरुवात केलेली आहे. आपलं हे बांधकाम थप्पीमध्ये आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला बोललो की आपलं हे बांधकाम थप्पीमध्ये आहे. लोड बेरिंगचा स्ट्रक्चर आहे. पुढे तुम्हाला दिसेल सगळं की कसं आपण केलेलं आहे. आणि ह्याच्यावरती आपण आता तिसरी लाईन चढवलेली आहे, तुम्हाला दिसेल हे बघा. तर अशा पद्धतीने हे आपण इकडे कारूळच्या साईडला म्हणजे गुहागर पट्ट्याला आपण हे बांधकाम करतोय समुद्राजवळ. तर इथे तुम्हाला दिसेल की लोड बेरिंग आपण कशी टाकली आणि बांधकाम कसं थप्पीमध्ये केलेलं आहे. जे आपण लेंटर टाकले ते हाफ लेंटर आहेत, म्हणजे तुम्हाला दिसेल की पुरी लोड बेरिंग फिरवली नाही, हाफ आपण विंडो किंवा डोरच्या साईजला आपण ते लेंटर फिरवले आहेत. आणि वरती आता कसे लाईन लावले आहेत तुम्हाला दिसेल की थप्पीमध्ये वरती आता दुसरी लाईन आपली ही चालू आहे. वरती बांधकामाच्या म्हणजे लेंटरच्या वरती बांधकाम आपलं चालू आहे. तर कशा पद्धतीने तुम्हाला दिसेल आणि मी जवळून तुम्हाला दाखवतोय की तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे की कसं आपण बांधकाम केलं. आणि तुम्ही बघू शकता की आपली जी लोड बेरिंग आहे ती आपण कशी टाकली, पूर्ण प्रॉपर लोड बेरिंग आपण इथे टाकून घेतले. दिसेल तुम्हाला इथे कसं आपण केलं आहे आणि कसं नाही ते. आणि व्यवस्थित तुम्ही त्या साईडला पण बघू शकता की त्या मागच्या साईडला पण आपल्या 3 लाईनी लागलेल्या आहेत म्हणजे बांधकामाच्या, आणि इकडे आपण 2 लावल्या आहेत. आता तुम्हाला ते मागून पण मी दाखवतो की कसं आपण केलं आहे आणि किती लाईन आपण वर चढवलं. आता आपली जी हाईट आहे ते 8 फूट झालेली आहे. तुम्हाला दिसेल की लेंटरच्या वरती अजून आपण 3 लाईनी चढवलं, त्याच्यावर अजून 2 लाईनी आहेत आणि आता हाईट आहे ते 8 फूट झाले आहे, म्हणजे जोत्यापासून वरती 8 फूट ही हाईट झाली आहे आपली. आणि तुम्हाला दिसेल की कसं काय आपण केलं इथे. आणि थप्पी बांधकाम आहे त्याच्यामुळे थोडा वेळ लागतोय, कारण की पटापट थप्पी बांधकाम उठत नाही. आणि इथे तुम्हाला दिसेल की आपण जे वरती डायरेक्ट खांब उभा करणार, म्हणजे गॅलरी आहे ही, हा गॅलरीचा आपण खांब उभा करणार आहोत अशा पद्धतीने. तर तुम्हाला दिसेल की बांधकाम आपण कसं करतोय. आणि जे आपण लोड बेरिंगसाठी लोड बेरिंग स्ट्रक्चर आपण जो ठोकला त्यासाठी प्लाय वगैरे आपण फळ्या वगैरे यांचा यूज केला. साईडला तुम्हाला दिसेल की पाईप पण आहे. तर आता आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो की कसं आपण काय करतोय. तर स्टार्टिंगला तुम्हाला दिसेल की लोड बेरिंग जवळच तुम्हाला दिसेल की कसं आपण टाकलेलं आहे. आणि आतमध्ये तुम्हाला दिसेल की लेंटर लेवलला वरती आपण दोन लाईन लावलेल्या आहेत. ते आपण थप्पी बांधकाम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल व्यवस्थित दिसेल की जाडी वगैरे किती प्रॉपर कसं झालेलं आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता की काय केलं आहे आपण आणि काय नाही ते. हे बघा, तर प्रॉपर आहे तुम्हाला दाखवतो आतून कसं आपण केलं आहे आणि कसं नाही ते. तर आता हॉलच्या नंतर आता मी किचनमध्ये आलो आणि हा किचन आहे आणि तुम्हाला दिसेल की केवढा मोठा आपण किचन इथे रेडी केलेला आहे. दोन विंडो, एक डोअर आणि तुम्हाला दिसेल की हाफ लेंटर आहेत प्रत्येक डोअरला आणि विंडोला. आणि त्याच्यावरती इथे आता तीन लाईन चढून ह्या साईडला दोन लाईन झालेल्या आहेत. आणि इकडे पण तुम्हाला दिसेल फ्रंटची पण साईड आता घेतले बांधकाम करायला. तर हे पण आजला होऊन जाईल, म्हणजे तीन तीन लाईनी एका पीसला आपल्या होऊन जातील. हे बघा, तर अशा पद्धतीने हे केलं आहे आणि तुम्हाला दिसेल की कसं काय केलं आहे. आणि या साईडला एक प्लेनच आपला ओटा येणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो नंतर. हे बघा, तर असं आपण हे इथे काम केलेलं आहे. आणि थप्पी बांधकाम आहे. आणि समोर इथे मोठी विंडो दिली आहे हॉलमध्ये, जेणेकरून समोरचा जो एरिया आहे म्हणजे समोरचा जो व्ह्यू आहे आपल्याला स्पष्ट दिसला पाहिजे, कारण की समुद्र किनाऱ्यालाच आपलं हे घर आहे वरच्या डोंगरामध्ये, तिथून सगळं आपल्याला दिसलं पाहिजे. आणि आता तुम्हाला रूममध्ये मी पहिला घेऊन जातो. 2 BHKचं आपलं हे प्लॅन आहे, त्याच्यामुळे तुम्ही रूम बघू शकता की रूम केवढा मोठा आपला रूम आहे. 12 बाय 10चा आपला हा रूम आहे. आणि कसं आपण मॅनेजमेंट केलं बघा, इथे पण मोठ्या दोन विंडो दिल्यात. हा प्लेंटर तुम्हाला दिसेल की कसं आपण केलं, याच्यावर पण दोन दोन लाईनी आपल्या फिरलेल्या आहेत आणि दरवाजाला पण हा प्लेंटरच आपण दिला आणि ते लॉफ्टर आपल्याला काढायचे आहेत. आणि इथून तुम्हाला कोडी बांधकाम इथे दिसेल, जेणेकरून आपण म्हणजे थप्पी बांधकाम पूर्ण घराला फिरवलं आहे. आणि जे विंडो ह्याचे टॉयलेट बाथरूमचे जे आपण बांधकाम करतोय ते आपल्या कोडीमध्ये आहे. त्याच्यानंतर विंडो वगैरे तुम्हाला सगळं दिसेल की हे आता मी बाथरूममध्ये आहे आणि तुम्हाला बाथरूम असा मोठा दिसतोय, 6 बाय 4 6 बाय 3.5चा आपला बाथरूम आहे. आणि त्याच्यानंतर आता मी टॉयलेटमध्ये जातोय आणि टॉयलेट पण तुम्हाला दिसेल व्यवस्थित की आधी पहिलं तुम्ही बांधकाम बघू शकता कोडीमध्ये कसं आणि थप्पीमध्ये कसं ते. तर हे कोडीमध्ये बांधकाम केलं आहे, लोड बेरिंगवरच तुम्हाला दिसेल की ही लोड बेरिंग टाकली आणि त्याच्यानंतर वरती आपण कोडीमध्ये बांधकाम केलेलं आहे. हे बघा, सेम मिळत्या जुळत्या एक जीव आपण लोड बेरिंग टाकले. आणि आता मी टॉयलेटमध्ये आलो आहे आणि तुम्हाला दिसेल की कोडी बांधकाम या साईडला आहे, म्हणजे सेंटरला आपण कोडी बांधकाम म्हणजे पार्टेशन दिलेले आहेत. प्रत्येक पार्टेशन तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आणि इथे तुम्हाला दिसेल की आता मी रूममध्ये येऊन तुम्हाला सगळं दाखवतो. इथे पण आपण दोन विंडो ठेवले आहेत, त्या पण दोन विंडो एकदम प्रॉपर आपण ठेवल्या आहेत, जेणेकरून सेम त्या पहिल्या रूमला आपण जसं केलं आहे त्याच दुसऱ्या रूमला पण आपण सेम स्ट्रक्चर आपण केलेलं रेडी केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला फरक दिसता कामा नाही, सिमिलर वाटले पाहिजेत आणि जरा व्यवस्थित कम्फर्टेबल आपल्याला वाटलं पाहिजे त्याच्यामुळे. आणि तुम्हाला दिसेल की तिथे आपण वरची आता लाईन आणली ती इकडे आलेली आहे, म्हणजे एकजीव सगळं होणार आहे बांधकाम, चांदमोडी बांधकाम होणार आहे आपलं, तुम्हाला दिसेल व्यवस्थित. तर तुम्हाला प्रॉपर सगळं मी आधी दाखवतो की कसं आपण इथे काम करतोय आणि कसं काम चालू आहे.
पावसामुळे थोडी गडबड झाली आणि आता ऊन आहे, तुम्ही बघू शकता ऊन तर खूप पडतोय आणि गरम पण खूप होतोय. अचानक पाऊस गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपली रेती वगैरे पण सगळं संपलंय आणि इथे सगळा स्टॉक आपल्याला मागवावा लागणार आहे. रेती आणि चिरा पण आपला थोडाच आहे, इथे थोडा तुम्हाला दिसेल की चिरा पण स्टॉक करून घेतला आहे, ते पण आपण पटापट संपतोय कारण की खालतून तुम्हाला दिसेल आपली गाडी आहे, तिथून आपल्याला सगळा चिरा वगैरे घेऊन यावा लागतोय वरती, असं झालं आहे. आणि इथे आपण ते खांब टाकणार आहोत, पिलर म्हणजे गोल खांब, तुम्हाला दिसेल स्ट्रक्चर आपले तसंच असतात कारण की मजबूत आहे इथे. आणि इथे रेती वगैरे स्टॉक करायला आपल्याला लागणार आहे. आणि तुम्हाला दिसेल अजून ह्याच्यावरती 3 लाईनी आपल्याला चढवायच्या आहेत, त्या पण आपण पटापट करणार आहोत. जेणेकरून आपलं काय झालंय म्हणजे मेन म्हणजे चिरा वगैरे आणायला माणसं मिळत नाहीत कारण की हे खूप लांब आहे रस्त्यापासून, वरती गाडी वगैरे येत नाही त्याच्यामुळे. तर माणसं वगैरे आले की पटापट आपण चिरा वगैरे वरती घेणार आहोत, त्याच्यानंतर आपलं पुढचं काम चालू होईल. हे बघा तुम्हाला दिसेल की कसं चिऱ्यामुळे थोडं गडबड झाली कामाची. आणि तुम्हाला दिसेल की आपण कसं आधी बांधकाम केलं, मजबूत बांधकाम आहे. तुम्हाला व्यवस्थित मी सांगतो की मजबूत बांधकाम ओळखायचं असेल तुम्हाला तर तुम्ही ते कसं ओळखू शकता. तर आता हे बांधकाम तुम्हाला माहिती आहे की तुम्ही बघू शकता पण की आपलं हे थप्पीमध्ये आपण बांधकाम केलं आहे आणि त्याची जी बनावट आहे म्हणजे त्याचं जे बांधणी आहे तुम्ही बघा चांदमोडी पद्धतीने जे किल्ल्याला वगैरे बाकी हे तुम्हाला दिसेल की स्ट्रक्चर रेडी होतात त्याच पद्धतीने आपण व्यवस्थित मालाची क्वांटिटी वगैरे व्यवस्थित वापरून आपण चांदमोडीमध्ये बांधकाम केलेलं आहे. आणि हे बांधकाम एकदम मजबूत आणि प्रॉपर असतं. म्हणजे तुम्हाला दिसेल खाली आपण लोड बिरिंग टाकली, त्याच्यानंतर थप्पी बांधकाम खाली पण जोत्याला पण आहे आणि आता वरती पण आपण लोड बिरिंग टाकून थप्पी बांधकाम करतोय. आणि त्याच्यावरती तुम्हाला दिसेल की जी हे लेंटर आहेत, हाफ लेंटर आपण प्रॉपर टाकलेले आहेत, जेणेकरून आपण 9 इंचाचे प्रॉपर हाफ लेंटर टाकलेले आहेत. म्हणजे साईज जी आहे ती चिऱ्याच्या लेवलला आलेली आहे आणि असे उंचीला आहे ते 6 आणि रुंदीला 9 इंच असे आपण लेंटर टाकलेत, हाफ लेंटर. तर हे किचनचं पण प्रॉपर तुम्हाला दाखवतो की कसं आहे. इथे आपला हाफ म्हणजे सिंगल ओटा येणार आहे, त्याच्यानंतर वरती तर आपल्याला लॉफ्टर द्यावा लागणार आहेत. शक्यतो आपण ह्या किंवा ह्या दिवालाला आपण ते लॉफ्टर देणार आहोत. तर ते पण सगळं करताना पण मी तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे की कसं आपण करणार आहोत आणि कसं नाही ते. तर तुम्ही बघू शकता इथे की कसं काय काम चाललेलं आहे आपलं. थप्पी बांधकाम आहे त्याच्यामुळे मित्रांनो थोडा लेट होतोय. आणि चिरा पण तुम्ही बघू शकता कोणत्याही रूममध्ये चिरा स्टॉक नाही आहे, कारण की चिरा खालतून आपल्याला आणायला लागतोय आणि जेवढा आपण चिरा वरती घेऊन येतोय तो पटापट संपतोय, कारण की अंतर जवळ नाही आहे, खूप लांब आहे, त्याच्यामुळे माणसं वगैरे आणायला मिळत नाहीत. आता शेतीची कामं चालू आहेत, शेतीची कामं चालू असल्यामुळे आपल्याला माणसं भेटणं खूप कठीण आहे, म्हणजे माणसाचं शॉर्टेजच आहे, कारण की शेतीमध्ये सगळी गुंतलेली आहेत. शेतीची कामं होतील त्याच्यानंतरच आपल्याला हे सगळं मटेरियल आहे ते वरती आणता येईल. तर असं हे सगळं चाललेलं आहे. तर इथे जसे दिवसाला 100 एक चिरा आपण वापरतो, म्हणजे खालतून आणलात तरी ते दुसऱ्या दिवसाला पटापट संपतोय. तिथे तुम्हाला दिसेल की दुपारपर्यंत हे बहुतेक जे चिरे आपण वरती आणले होते, म्हणजे 100 एक चिरा होता तो सगळा संपलेला आहे. आणि आता हे समोरच्याच लाईनी चालू आहेत की लेंटरच्या वरती. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला सांगतो लेंटरच्या वरती एकूण 5 लाईनी आहेत. आता तुम्हाला दिसेल की 3 ही हाफ आहे, म्हणजे हाफ चालू आहे ती.
तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.